स्वच्छता ही सेवा अंतर्गत सांगली मिरज रोडवर महास्वच्छता अभियान मा.आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली उप आयुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत आरोग्य टीम यांनी चार पूर्णांक पाच टन कचरा उचलला. नागरिकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन. स्वच्छता ही सेवा अंतर्गत मनपा वतीने विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवून शहर स्वच्छ ठेवण्यास हातभार लावावा. मा.आयुक्त सत्यम गांधी. स्वच्छता ही सेवा अंतर्गत आज सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका वतीने सांगली मिरज रोडवरील दुभाजक परिसर परिसरात महास्वच्छता अभियान राबविण्यात आले. मा.आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उप आयुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे अभियान पार पडले. मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सांगावकर व त्यांच्या टीमने एकशे दहा स्वच्छता कर्मचारी, वीस निरीक्षक, बावीस मुकादम आणि कचरा उठाव वाहनांच्या मदतीने साधारणपणे चार पाच टन कचरा उचलला. या मोहिमेत अलदार चौक ते भारती विद्यापीठ परिसर स्वच्छ करण्यात आला. यावेळी स्वच्छता अधिकारी अतुल आठवले व याकूब मद्रासी यांनी माहिती दिली. स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यासाठी दि चोवीस दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सायकल रॅली तसेच सायं चार वाजता मुख्य चौकातून जनजागृती रॅली आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती उप आयुक्त स्मृती पाटील यांनी दिली. महत्त्वाचे मुद्दे. स्वच्छता ही सेवा अंतर्गत महास्वच्छता अभियान, एकशे दहा कर्मचारी, वीस निरीक्षक, बावीस मुकादम यांचा सहभाग. चार पूर्णांक पाच टन कचरा उचलला. अलदार चौक ते भारती विद्यापीठ परिसर स्वच्छ. चोवीस सप्टेंबरला सायकल रॅली व जनजागृती रॅली. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.